नमस्कार, RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य या विभागाअंतर्गत आदिवासी उमेदवारांसाठी सुरू करण्यात आलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या कुठल्या विभागामध्ये आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये किती आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्र शासनातर्फे आदिवासी उमेदवारांसाठी सुरू करण्यात आलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची संख्या ही एकूण एकसष्ट आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये सर्वात जास्त तेवीस औद्योगिक प्रशिक्षण संस्था स्थापन झालेल्या आहेत. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामधील पारशिवनी, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण सात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत आदिवासी उमेदवारांसाठी. त्यामध्ये भद्रावती, चिमूर, चिवती, राजुरा, कोरपना, पोंभुर्णा आणि गोंडपिपरी. माहिती पुस्तिकेमध्ये थोडी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण सात I T I आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, आलापल्ली, देसाईगंज, भामरागड, कुरखेडा, कोरची, आरमोरी, चामोर्शी, एटापल्ली, धानोरा, मुलचेरा, सिरोंचा अशा एकूण गडचिरोली जिल्ह्यामध्ये बारा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत आदिवासी उमेदवारांसाठी. गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी आणि सालेकसा ह्या दोन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये अर्जुनी मोरगाव इथे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे आदिवासी उमेदवारांसाठी. अशा एकूण तेवीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या आदिवासी उमेदवारांसाठी आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर विभागात सर्वाधिक जास्त ह्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी आहेत. त्यापाठोपाठ नाशिक विभागामध्ये एकूण एकोणवीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत आदिवासी उमेदवारांसाठी. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण आठ आहेत. त्या दिंडोरी, कळवण, सुरगाणा, पेठ, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सटाणा, बागल बागलान, देवळा अशा एकूण आठ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी आहेत.
त्यानंतर जळगाव येथे दोन, जळगाव जिल्ह्यामध्ये दोन आहेत, यावल आणि चोपडा इथे. धुळे जिल्ह्यामध्ये पिंपळनेर आणि शिरपूर अशा दोन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या आदिवासी उमेदवारांसाठी आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण सहा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी नंदुरबार, नवापूर, तळोदा, अक्राणी, अक्कलकुवा, शहादा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे आदिवासी उमेदवारांसाठी, राजूर इथे. अशा एकूण एकोणवीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या नाशिक विभागामध्ये आदिवासी उमेदवारांसाठी कार्यरत आहेत. त्यानंतर मुंबई विभाग, एकूण दहा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये दोन, शहापूर आणि मुरबाड इथे. पालघर जिल्ह्यामध्ये सात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या आदिवासी उमेदवारांसाठी आहेत. पालघर, विक्रमगड, वानगाव, तलासरी, वाडा, जव्हार, मोखाडा. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये एक, कर्जतमध्ये. अशा एकूण मुंबई विभागामध्ये दहा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी कार्यरत आहेत. त्यापाठोपाठ अमरावती विभागामध्ये एकूण सात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा, धारणी अशा दोन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण पाच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारासाठी कार्यरत आहेत. पांढरकवडा, आर्णी, राळेगाव, मारेगाव, कळंब इथे कार्यरत आहेत. त्यानंतर पुणे आणि पुणे आणि औरंगाबाद. तर पुणे विभागामध्ये पुणे जिल्ह्यातील माणिकडोह माणिकडोह इथे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे आदिवासी उमेदवारांसाठी. औरंगाबाद विभागामध्ये नांदेड जिल्ह्यातील किनवट येथे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कार्यरत आहे आदिवासी उमेदवारांसाठी. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा विभागात एकूण एकसष्ट शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी उमेदवारांसाठी कार्यरत आहेत आणि या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये आदिवासी उमेदवारांसाठी एकूण पंच्याहत्तर टक्के जागा राखीव असतात आणि पंचवीस टक्के जागा ह्या सर्वसाधारण उमेदवारांसाठी असतात. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रापर्यंत याला शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.